केडगावच्या विविध विकास कामासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी 8 ते 9 कोटी रुपये निधी दिला. या निधीतून विविध विकास कामे सुरू आहेत. मनपाच्या माध्यमातून देखील 10 लाखाच्या आतील कामे टप्प्याटप्प्याने मार्गी लावण्यात येत आहेत. विकास कामाला सुरुवात झालेली असून मागील विकास कामाचा अनुशेष भरून काढण्यासाठी 2 ते 3 वर्ष लागणार असल्याची भावना उद्योजक सचिन कोतकर यांनी व्यक्त केली. केडगावातील प्रभाग क्रमांक 16 मधील शाहूनगर परिसरात महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधा विकास योजनेअंतर्गत माजी नगरसेवक सुनील कोतकर आणि संदीपदादा कोतकर युवा मंचच्या पाठपुराव्याने 3 रस्त्यांच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी श्री कोतकर बोलत होते. केडगावात एका वर्षात 54 किलोमीटर रस्त्यांची कामे मार्गी लागणार असल्याचेही यावेळी पुढे बोलताना सचिन कोतकर म्हणाले. यावेळी माजी नगरसेवक सुनील कोतकर, नगरसेवक मनोज कोतकर, जालिंदर कोतकर, संदीपदादा कोतकर युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड, राहुल कांबळे, रेणुका गुजर, अर्चना वाघमारे, पोपट कराळे, गणेश कोतकर, अनिल भोर, महेश पवार, स्वाती गिराम आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
त्याच्यामुळे ना आमच्या दादांचं आणि आमच्या नागरिकांचं हे नातच वेगळं आहे. दादा जर आले ना तर अख्खं केडगाव डोक्यात घेतल्याशिवाय दादाला राहणार नाही. मी आज शब्द देतो केडगावमधून. आणि आत्ताच आपण म्हणलो आमदार साहेबांच्या आणि खासदार साहेबांच्या मागे, खासदार साहेबांना तुम्ही नसताना सुद्धा 8,000चं लीड दिले, आता तुम्ही असल्यानंतर किती लीड भेटेल हे मी नाही सांगू शकत, आता हे जनता दाखवतो. आणि आमदार साहेबांना सुद्धा या ठिकाणावरून आपण लीड देऊन शेवटची विजय फेरी आपल्या केडगावमधून आपण दिलेली. त्याच्यामुळं तुम्ही काळजी नका करू, आपले नागरिक आपल्या सर्वांसोबत आहे. हे मागे मागे लागणार आहे, हे काय करणार, हे तुम्हाला नाही धरणार. कुठं चाललं मामा आमचं हे आणि ते बरं ठीक आहे चालू द्या, काय असेल ना तुम्ही आहे, तुम्हाला काय काळजी करू नका. तुम्ही कधी बी हे करा. 5 वर्षात पुढं डांबर नाही पडलं पण आपण चालू केलं, कारण लोकांना बी आठवण झाली पाहिजे. होय, आपल्या हे कुठं मंगल कार्यालयाच्या मालकीन डांबर पडलं होतं का? हा आणलं ना, हा हे बी रोड आम्हीच केलेला आहे, अजून पण कोणीच केलेलं नाही. आणि आपण ज्यावेळेस सोनाताई महापौर होत्या, उपमहापौर होत्या आणि आम्ही नगरसेवक होतो, जो काळ होता, आता पालिकेत आपण सांगितलं 3,000 रुपये राहिले, कारण यांची परिस्थिती अशी, यांच्याकडेच नाही काय राहिले तर तिथं पुढं काय राहणार. आणि तुमच्याच्याने होत नाही. 5 वर्ष तुम्ही नगरसेवक होते, का नाही रोड केला तुम्ही शाहूनगरचा? लोकांच्या पार आहे ना कंबरडे मोडले. हा नळ कनेक्शन घेऊन बोगस कनेक्शन द्यायचं काम केलं भाई, एवढंच झालं. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही ज्यावेळेस भानुदासजी कोतकर साहेब आमचे आदर्श, जे ज्यावेळेस आपली केडगावची पाणी पुरवठा योजना 48 कोटी रुपयाची संदीप दादा कोतकर आणि भानुदास कोतकर यांच्या माध्यमातून आपण आणली, तो निधी दुसरीकडे चालला होता, त्यांनी वडापावर राहून तो निधी आपल्या केडगावसाठी वळवला.
नाही, विषय नाही इथे. सांगायचा मुद्दा असा आहे की खासदार सुजयदादा विखेंनी जे काय आपल्या केडगावमध्ये जवळजवळ आतापर्यंत 8 ते 9 कोटी रुपयाचे विकास कामं दिलेत. आताशी 16 नंबर वार्ड जो आहे त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ 1.5 कोटी रुपयाचे कामं चालू केले. 6 सभा मंडप आणि 4 ते 5 रोड. आता महाराजांनी सांगितलं की इथं रस्ता सुरू झाला का तिथं संपतो. अडचण अशी आहे की महानगरपालिकेचा नियम असावं की जर 10 लाखाच्या पुढे जर कामं करायचे असतील तर त्याच्यासाठी महानगरपालिकेत प्रस्ताव मांडावा लागतो. महानगरपालिकेत आता नगरसेवक लोक नाही आहेत. नगरसेवक लोक नसल्यामुळं लवकर लवकर पाठपुरावा होत नाही, स्थायी समिती नाही. तर पाठपुरावा न झाल्यामुळे त्यासाठी 10-10 लाख रुपये तुकडे करावे लागतात. आम्हाला पण लक्षात येतं की अमुक घरापासून तमुक घरापर्यंत जर केलं तर त्याच्या पुढचे लोक लगेच म्हणतात तिथंच रस्ता संपला, आमच्यापर्यंत रस्ता येत नाही. तर सांगायचा मुद्दा असा की आता हळूहळू आपण सुरुवात केली. आता हा जो काही बॅकलॉग भरून काढायचा आहे 5 वर्षाच्या काळामधला, हा जवळजवळ याला 2 ते 3 वर्ष लागणार आहे. त्यामुळे आपण काय म्हणू शकत नाही की आता चालू झालं आणि लगेच 1-2 1 5-6 महिन्याच्या आत संपलं पाहिजे, असा कुठला काही विकास काम फास्ट होत नसतात. त्याच्यासाठी भरपूर फॉलोअप घ्यावा लागतो. खासदार साहेब असतील किंवा आमदार साहेब असतील. आता आम्ही जवळजवळ केडगावमध्ये जवळ 2 कोटी महानगरपालिकेत तुम्हाला सांगतो की नगरमध्ये 20 कोटी रुपये निधी खासदार साहेबांनी मंजूर करून आणला नगरसाठी. त्यातल्या आम्ही केडगावसाठी 2 कोटी रुपयाचा निधी आम्ही केडगावसाठी मंजूर करून घेतला. म्हणजे जवळजवळ 1 वर्षाच्या आतमध्ये जवळजवळ 60 रोड, जवळजवळ 60 किलोमीटरचे 54 किलोमीटरचे रस्ते आपण केडगावमध्ये तयार करणार आहोत. त्याला आता 1 वर्षाचा काळ लागणार आहे, कारण त्याच्यामध्ये आता लोकसभेची निवडणूक आल्या, त्याच्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीसाठी जवळजवळ 1 ते 1.5 महिना त्याच्यामध्ये जाणार आहे आपला. त्यामुळे प्रशासक वगैरे सगळं जागेवर येऊस तर म्हणजे 2 ते 2.5-3 महिन्यानंतर जवळजवळ बऱ्यापैकी रोडचे कामं चालू झालेली दिसतील. व
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.